नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही थंबनेल का बघितलंच असाच की एक आपली इंडियन नेव्हीची बोट दिसतं आपल्या का, तर तीच बोट तुमका दाखवूसाठी इलं. ती आपली बोट इलेली असा देवगड तालुक्यातील विजयदुर्ग म्हणून गाव असा. विजयदुर्ग किल्लो सगळ्यांकाच माहिती असा, अगदी किल्ल्याच्या बाजूकच ती बोट इलेली असा. ती माझ्या मागे आ, तर ती बोट तुमका मी पूर्ण दाखवत आहे आणि खूप आपल्यासाठी खूप भाग्याची गोष्ट असा ही. त्याच्यामुळे पूर्ण तुमका व्हिडिओ बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. देवगडवासियांना तर शेअर कराच, कारण आपल्या देवगडात ती बोट इलेली असा. तर चला ती बोट बघूया आणि या व्हिडिओक सुरुवात करूया. बघा गुलजार बोट आपल्याकडे इलेली आहे आणि ह्याचा कसो विषय आहे माहिती आहे मित्रांनो, ही जी बोट हा तिका आता जलसमाधी देवची हा. बरीच तिची वर्ष झाली आपल्या भारताच्या देशाच्या सेवेसाठी, तर आता तिका जलसमाधी विजयदुर्गच्या पाण्यात देवची हा. तर बघूया बोटीच्या थंय जाऊ देतात वाटतं, बघूया जाऊन आपण. आणि आपण खया होता समोर किल्लो आपलो आणि थंय काहीतरी निशाण इला वाटतं. आणि ह्या विजयदुर्ग बंदर असा. हे बघा, हे आता आपण असो काय माहिती विजयदुर्गच्या बंदरावर ही आपली मच्छीमारांची बोट असा आणि समोर जी बघतास तीच असा गुलजार. आ श्रावणी, मालवणात ह्याचा होता तेव्हा आपण बघितलेले ना, लांबून लांबून बघितलेले, आता एवढ्या जवळ आम्ही पहिल्यांदा बघताव. आणि आपल्या विजयदुर्गची शान, ज्याच्यामुळे विजयदुर्ग ओळखला जाता, विजयदुर्ग फोर्ट. गुलजार, गुलजार म्हटले मी, गुलजार. तर ही बघा, हीच ती बोट असा. तर हिची आज ना पूजा वगैरे करणार नाही का, जलसमाधी देवची हा याच आपल्या समुद्रात. किल्ल्याच्या त्या साईड का देतले, कारण त्या साईड का खोल पाणी असा. L21 म्हटलं आपल्या देवगडात दिलेली असा, देवगड तालुक्यात दिलेली असा आणि तुमका दाखवणं भागच पडता. म्हणजे किती ही ह्याची गोष्ट माहिती प्राऊड फील होऊची, कारण ही आपल्या देशाच्या सेवेसाठी हिनी देशाच्या सेवेसाठी देशसेवा केलेली असा ह्या बोटीन. आणि तीच बोट आम्ही एवढ्या जवळ ना तिका हात लावून बघतला, एवढा टच करून बघतला, म्हणजे कसा असता तर बघा युद्ध नौका. गुलदार, गुलदार.
जवळ ना बघा आता. हात लावू जाशील श्रावणी, मधी गॅप बघ किती आहे ती. आज जाऊक देत नाही वाटतं ना? नाही ना. कसा हा बघ. हो, आपल्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे. हो, चल त्या साईड मागे जाऊया, बघूया. ह्या बघ, ऐना ऐना सगळी बोट चालवतात हा श्रावणी. आहे ना, त्याचे डेक बघ किती आहे तसे वरती.
हा.
तर मित्रांनो, आता काही जण सांगतात की एका जलसमाधी देणार नाही आहेत, तर ही अशीच आता थांबवतले खंयतरी आणि मग पर्यटकांसाठी ओपन करतले असं म्हणतात. आता काय खरा काय खोटा तर आपल्या एक आता हळूहळू पुढे समजातच. ही आपली नौसेनेची बोट आहे मित्रांनो, बघा. हात तरी लावूया, नाही तर आम्ही कधी हात लावणार होता.
ही बोट आमका समोर आमका अशी बघूक मिळणार म्हणजे खूप मोठा भाग्य आहे.
ही असतं एक बोट असतं, लाईफ बोट असता, ती नाही आता आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीमागे हा जे जेटी हा, थंयच ही बोट लावला मी हा. नमस्कार मंडळी, आता आपण इलाव काय विजयदुर्गाक आणि विजयदुर्गाक ही आपली गुलदार जी नौसेनेची बोट हा, तर ती इकडे आणला हा आणि त्याच्यानंतर इकडे पर्यटनाच्या दृष्टीने काहीतरी त्याचो वापर केलो जातलो हा. तर बघू शकता, आमच्यासाठी या खूपच मोठा भाग्य असा ही बोट आमका समोर आमका अशी बघूक मिळणार म्हणजे खूप मोठा भाग्य हा.
ही असतं एक बोट असतं लाईफ
तर आता विजयदुर्गाचा जो किल्लो आहे ना आपलो छत्रपती शिवाजी महाराजांचा, तो पाठीमागे हा आणि जे जेटी हा थंयच ही बोट लावलानी हा. हा इंडियन नेव्हीची ही लढाऊ जहाज खूप छान वाटलं आमका बघून. दोरखंड बघा केवढे होते.
स्पेशली तुमका दाखवसाठी इला.
तर आमचा इकडे येऊचा काहीच कारण नव्हता, पण ही बोट तुमका दाखवता यावी म्हणून आम्ही खास इकडे येला.
आणि आमका बघूक पण गावले ना.
बघूक तर मिळालीच, खूप भारी वाटता. आणि पर्यटनाच्या दृष्टिकोनात आपलो देवगडात म्हणजे देवगडातला जो विजयदुर्ग असा खूप भारी हा. इकडे येतास कुठून पण म्हणजे खयना पण बाहेरसून इकडे येतास ना, तर तुम्ही विजयदुर्ग किल्ल्यावर नक्की येवा. मालवण किल्लो पण जसो भारी आहे ना, तसो विजयदुर्ग पण किल्लो खूप भारी आहे.
मालवणी युट्यूब चॅनलवर तर तुम्ही थंबनेल का बघितलंच असाल की दिसतं आपल्या एका, तर तीच बोट
तर नक्की इकडे येऊ शकतास तुम्ही बघूक. आणि इकडे येता असता तुमका आता ही बोट पण बघूक मिळतली हा.
विजयदुर्ग म्हणून गाव असा, विजयदुर्ग किल्लो सगळ्यांनाच माहिती आहे.
गेल्या वर्षी मालवणात ना नौसेना दिनानिमित्त तिकडे कार्यक्रम होते आपल्या मालवणात, मोदीजी पण इलेले, तर त्याच्यामुळे खूप हे बोटी आमका बघूक मिळाले, पण ते लांबसून, पण एवढ्या जवळसून ही बघूक मिळतात ना, खूप भाग्याची गोष्ट आहे आमच्यासाठी.
एवढी मोठी आहे बघा थंय ना, पूर्ण या जो आपला बंदर आहे ना, पूर्ण बंदर कव्हर केलेला. मित्रांनो, कोणाक बघू घेवचे असा तर विजयदुर्गात यावा. विजयदुर्गात ही बोट असा, विजयदुर्ग बंदर का डायरेक्ट मॅपवर टाकायचा विजयदुर्ग बंदर, तुमका येतला. ती पण आपली ह्याचीच बोट असतली वाटतं पोलिसांची,
शिवली सेकंड.
MT Shivli. आणि आपला विजयदुर्गचा बंदर आपण पहिल्यांदा आपल्या व्हिडिओत दाखवत आहोत या बोटीमुळे. बघू शकतात बाहेरचे जे पर्यटक इले आहेत आपला देवगड फिराक, ते पण आता अकडे इलेले आहेत ही बोट बघूसाठी. तुम्ही येताच तर नक्की येवा, हय बोट असा. आणि ना एक चांगली गोष्ट काय वाटतं माहिती आहे, किल्ल्यावर ना पोवाडो चालू आहे, तुमका आवाज येतो बघा व्हिडिओत. मस्त असा आपला विजयदुर्ग बंदर असा. नक्की जर तुम्ही हय आज आसपास खंय तर नक्की येऊन ना, ही आपल्यासाठी खूप प्राऊड मोमेंट असा. इंडियन नेव्हीची ही बोट बघू केव्हा गुलदार. बरा वाटला ना बघून. चला तो हे व्हिडिओ आम्ही हेच संपवत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.
त्या सद्गुरू
पेटी 5000 रुपये.
दिल्यानंतर हा दिल्यानंतर म्हणतोय तो, म्हणतच नाही ना देत म्हणून. माशामध्ये.
तर मित्रांनो, आज शिवजयंती पण असा. शिवजयंतीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक मंगलमय शुभेच्छा.
तर आज आपण इलो इकडे हो की
आणि हे बघा देवगड किल्ल्यात ढोल पथक वगैरे सगळा. आणि इथे शिवाजी महाराजां हा सॉरी विजयदुर्ग किल्ल्यामध्ये ढोल पथक वगैरे होतं आणि महाराजांच्या प्रतिमेची आता पूजा केली जाणार आहे इथे, तर बघू शकतास.
विजयदुर्ग किल्ला. इथून फोटो.
काय कुणाला दोघांना पण पाडणार आम्हाला.
नाही नाही.
या.
म्हणून आता रोपवे करायचं.
नाही ये. यशपाल ये. हो देवदार साहेब या जरा. पायगडा घालू का काय? हा ते अरेंज करूया ना म्हणजे फोटोसाठी.
काकी जरा सरकून इथे उभं राहतो. उभं राहील.
सरपंच आले का? माजी सरपंच घ्या सगळ्यांना.
आहेत.
पोलीस पाटील कुठे आहेत?
आहेत राख्या.
यशपाल, दीपक कुठे आहे ती?
हाय.
ए नाही नाही, या तुम्ही पुढे.
फुलं घ्या. ए, या ना पुढे, या ना इकडे,
यशपाल जा पुढे. दीपक कुठे गेला?
या ना इकडे. इकडे काकांच्या इकडे दोन्ही पण इकडे.
प्रसाद ये पुढे ये. प्रसादला घ्या पुढे.
हो या.
पुढे ये.
अहो नाही, या तुम्ही पाहिजे.
प्रसाद लागतोच, प्रसाद पाहिजे.
इकडे या, पुढे या. अहो या, तिथं आहे, दिसताय तुम्ही, या इकडे पुढे या.
दीपक, ए दीपक,
या पुढे या ना.
पाणी पडलं ना रे काय ह्या होतं.
ते या ना. काका गाठ मारा त्यांना. या तुम्ही इकडे जरा चला इथे काकांच्या इथे.
सकाळी बोलला.
थांबा इथे.
अशा सगळ्या चमूंना घेऊन अतुल माने यांनी प्रात्यक्षिक केली होती आणि शिवाय स्वतःचं एक योगदान म्हणून त्यांनी त्यांच्या सगळ्या ग्रुपने केलं. आज त्यांच्याबरोबर त्यांचे सर्व सहकारी डॉक्टर मोरे वगैरे असतील, मला आता प्रत्येकाची नावं सांगणं कठीण आहे इथे, पण त्यांचे सर्वांचे सहकारी आणि.